नमस्कार मित्रांनो, मी सौमित्र गोटीकर आणि निवडक उद्यमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. निवडक उद्यमीचा कायम उद्दिष्ट हेच राहिलेलं आहे की उद्योजकाला जास्तीत जास्त क्युरेटेड आणि फिल्टर्ड ज्ञान मिळत राहावं आणि त्याचा ज्ञानाचा स्रोत असा व्हावा की पटकन अप्लाय करता यावं, लास्ट स्टेजला असावं. तर अशा प्रकारचं ज्ञान उद्योजकांमध्ये निर्माण व्हावं याच्याकरता निवडक उद्यमी हा ग्रुप आहे. तुम्हाला जे आता पॉडकास्ट ऐकताय ते यूट्यूबवरती विनामूल्य आहे. विनामूल्य म्हणजे ते फुकट असं विचार करू नये. विनामूल्य जरी असलं तरी अमूल्य आहेच आहे, कारण विचार करून ते आणलेलं आहे. परंतु तरीसुद्धा याला मूल्य द्यायला लागत नाही, त्यामुळे तुम्ही हे कधी ॲक्सेस करू शकता. मात्र याच्यानंतर तुम्हाला जर त्यात म्हणजे एक असतं प्रबोधन, तर प्रबोधन आपलं होतं आणि त्यातला दुसरा भाग आहे तो म्हणजे उद्बोधन. उद्बोधन म्हणजे आपल्यामध्ये फरक पडणे, आपण अंमलबजावणीपर्यंत येणे. तर त्याच्यात आपल्याला काही मित्रांची आपल्याला मदत होऊ शकते. तर अशा मित्रांशी आपल्याला चर्चा करता येऊ शकते. ती नेहमीच करतो असं नाही, आपण क्वचित चर्चा करतो, सल्ला घेतो. तर अशा करता एक पिअर ग्रुप म्हणतात त्याला, इंग्लिशमध्ये एक शब्द आहे पिअर ग्रुप. किंवा पूर्वी रिलायन्सने जेव्हा जिओ नाही रिलायन्स मोबाईल आणला होता तेव्हा CUG नावाचा कन्सेप्ट होता त्यांचा, क्लोज युजर ग्रुप. असा तुम्हाला जर एक क्लोज युजर ग्रुप तुमचा ठेवायचा असेल, क्लोज उद्योजक ग्रुप म्हणूया आपण CUG, close उद्योजक ग्रुप जर तुम्हाला ठेवायचा असेल तर तो हा निवडक उद्यमी हा ग्रुप आहे. तर अर्थात याची फी आहे 3540 रुपयाची मी वर्षाला फक्त फी घेतो. आणि तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपवर येता, या व्हॉट्सॲप ग्रुपवरती अजिबात गर्दी नाही, अत्यंत मोजकं पोस्टिंग, तुम्हाला वाटेल तसं तुम्ही ॲक्टिव्ह राहा नका राहू, तुमच्यावरती अवलंबून आहे. पण शिकायचं असेल तर मात्र 100% एक भरपूर वाव असलेली गोष्ट याच्यामध्ये तुम्हाला सापडेल. तर असा हा निवडक उद्यमी ग्रुप, याच्यात आम्ही पॉडकास्टची सिरीज सुरू केली आहे आणि आम्ही सतत इम्प्रूव्ह होत राहतो, त्याच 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 गोष्टी करत राहत नाही, नुसत्याच करत राहायच्या म्हणूनही करत नाही आणि उगाचच सतत एखाद्या गोष्टीला चिकटून राहायचं असाही आमचा अट्टाच नाही. We are ready to fail. आम्ही फेल होतो, एक एक करत उत्थान करत जातो आणि प्रत्येक क्षणाला प्रगती हे आमचं द्योतक आहे. तर गेले 5 वर्ष चाललेला ग्रुप हा, मी काही हिस्ट्री सांगत नाही फार मोठी, मी हिस्ट्रीवरती पण फार प्रचंड विश्वास ठेवतो अशातला भाग नाही की एखाद्या गोष्टीला खूप परंपरा असली म्हणजेच ती भारी असं काही नाही आहे. परंतु एक सांगायचा उद्देश म्हणून की आमचे प्रयोग किती काळ चाललाय हे कळावं म्हणून की 2019 पासून आम्ही याच्यातनंच हटून म्हणून प्रयोग केला आणि तो अजून still we are able to continue असं सांगायचा उद्देश आहे. तर आम्ही गेल्या डिसेंबरपासून पॉडकास्ट सुरू केले, आम्ही बैठका सुरू केल्या, बंद केल्या. बैठका म्हणजे ऑनलाईन झूमवरती मिटिंग वगैरे ते बंद करून टाकले आम्ही, कारण लोकांना आपापला वेळ दिला पाहिजे, आपापल्या स्पेसप्रमाणे लोक ऐकतात किंवा ऐकत नाहीत. With due respect to that. काही लोक ऐकतील, काही लोक ऐकणार नाहीत, काही लोक उशीर ऐकतील, काही लोक ऐकणारच नाहीत. फक्त व्ह्यूज जास्ती मिळणे म्हणजे त्याची फलश्रुती असं मी बिलकुल स्वतः मानत नाही.
किती लोकांपर्यंत पोहोचलं यालाही महत्व नाही, गरजेला त्याला ते मिळालं का, तर त्याच्याकरता निदान ते एक साहित्य अवेलेबल असावं, अशाकरता आपण ह्याचा निर्मिती करून ठेवतोय. आजच्या पेपरमध्ये मी खास करून सांगेन, माझ्याकडे मी कात्रण कापून ठेवलंय. सकाळच्या पेपरमध्ये राजवंशी म्हणून सरांचा एक लेख आलाय, तो खूप सुंदर आलाय. मी त्याचं जमल्यास आज काढीन आणि मी जे म्हणतोय त्याला बऱ्यापैकी दुजोरा असलेले लोक जगात असतात, फक्त ते खूप मोठे असतात, त्यामुळे आपण स्वतःला असं समजतो की आपण आपलं कॉन्ट्रीब्युशन काय, तर जगात ॲक्च्युली काहीच मोठं नाही, काहीच छोटं नाही, तर छोटंसं कॉन्ट्रीब्युशन सुद्धा मोठं असू शकतं. तर त्यामुळे तुम्ही सांगायचा उद्देश, कटिंग the story short, की निवडक उद्यमीच्या ग्रुपची मेंबरशिप हवी असेल तर जरूर या, तुमचं उद्बोधन नक्की होईल, प्रबोधन होईल की नाही मला माहिती नाही. तर आज सुरू करूया विषयाला, उद्योजकतेलाच वाहिला विषय हा. तर आम्हाला नेहमी असं जाणवत आलं की आर्थिक साक्षरता आणि आर्थिक याच्यात जास्ती शेवटी धंद्यातला एक मध्ये एका ट्रेनरने आम्हाला विचारतो, what is the purpose of business? तर एका माणसाने उत्तर दिलं प्रॉफिट. तर तो माणूस म्हणला की profit is for which is the business is created. So that is not the purpose of business, that is the reason why it is created. What is the purpose of business is value creation. पण हा सेकंडचा भाग म्हणूया. पर्पज जो आपण बघितला, जर रिझन बघितलं, जे प्रॉफिट किंवा पैसे मिळणं, अर्थकारणाचा पहिला संबंध आहे. बाकी हे मनातनं स्टार्टअप्स, मला ही आयडिया वाटली, हे सगळं सेकंडरी दुय्यम. म्हणजे यांनी जर तुमची आर्थिक प्रत सुधारली तर त्या उद्योगाचा उपयोग नाही, तर काहीच उपयोग नाही, हो की नाही? तर त्याच्याकरता आपण हे सगळं खास करून ही सिरीज रन करतो. त्याच्यात परवा बोलता बोलता एक मित्राकडे चर्चा चालू असताना विषय निघाला आमचा, की त्याचा जावई आता एक फ्लॅट बघतोय. तर म्हटलं फ्लॅट बघतोय का बरं? राहायला मला. त्याच्याकडे तर राहायला घर आहे, मग का बघतोय? नाही, इन्व्हेस्टमेंट म्हणून ॲडिशनल पैसे. तर आमचा हा विषय झाला की मग मी त्याला म्हटलं की अरे घर काय इतकी काय भारी इन्व्हेस्टमेंट नाही आता, म्हणजे जरी अगदी नोकरदार जरी तो असला तरी सुद्धा दुसऱ्या अनेक मार्गाने आमच्याकडे एक आहे बघा पॉडकास्ट, SIPचं वगैरे कसं करायचं किंवा एकंदरीत म्युच्युअल फंड हा प्रकार कसा फायदेशीर ठरतो वगैरे, रूल ऑफ 72 याच्यावरती पण आम्ही एक पॉडकास्ट केलेला आहे. तर मला काय ते विशेष त्याला खूप व्यवस्थित सांगता येईना आणि तेव्हा तो विशेष मूळमध्ये पण दिसला नाही, कारण सम पीपल कन्व्हिन्स, नाही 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 हे ठरलेलं आहे असं. मग त्याचं जरा बोलायचं म्हणून निशांतशी बोललो मी आणि निशांतला म्हटलं हे आपण पॉडकास्टमध्येच विषय घेऊया. आणि निशांतला मी एक रिक्वेस्ट अशी करेन की आज बोलताना की उद्योजकाने उद्योजकाचे पैसे इकडे ब्लॉक न करता जर तो फंड फ्लो जर आपण व्यवसाय करता फ्री ठेवला आणि परत त्याला लिक्विड फंडची जर जोड देऊ शकलो आपण, तर त्याचे पैसे ॲप्रिशिएट पण होतील, आणखीन कुठेतरी एक रकमी गुंतवणार सुद्धा नाही, है ना. तर या दृष्टीने आजचा पॉडकास्ट आहे. तर त्याच्याकरता मी निशांत <clears throat> एकदम याच्याकरता योग्य उमेदवार आहे. तर निशांत, थोडंसं तू बोलावंस की हाऊ हे काय बरोबर आहे का, मी सांगितलं त्याला बरोबर सांगितलं का, का चुकलं, आणि बरोबर सांगितलं तर मी काय बरोबर सांगितलं आणि काय करायला पाहिजे, प्लीज.
बरोबर. नमस्कार, मी निशांत आवळे. स्वागत सगळ्यांचं.
एकदम पहिले मुदलातल्या प्रश्नांपासून आपण सुरू करूया की लोकांची मानसिकता काय असते घरासंदर्भात आणि त्याच्या मागची कारणं काय वगैरे वगैरे. फार बरेच वर्ष एकतर अर्थसाक्षरता हा व्यवसायाला पाठीला पाठ लावून येणारा विषय आहे आणि तुम्हाला जर त्याच्यात काहीतरी किमान यश मिळवायचं असेल तर आकड्यांचं महत्व आणि ते कसं काम करतं आणि काही न दिसणारे खर्च, ह्या सगळ्या गोष्टींचा एका वेळी एका प्लॅटफॉर्मवरती विचार करायचा असतो आणि मग एक काहीतरी आपल्याला त्याच्यातून आपली विचारसरणी मांडायची असते. आता भारतात किंवा पुण्या मुंबई सारख्या शहरात घराच्या किमती आणि घर असणं म्हणजे काहीतरी ह्या पृथ्वी तलावरती आपली स्थावर जंगम मालमत्ता असायलाच हवी, या एका व्हेरी थॉट प्रोसेसच्या मुळातून या सगळ्याचा उगम झालेला आहे. राहतं घर या गोष्टीसाठी एक आपली इमोशनल अटॅचमेंट असते वगैरे, त्यामुळे तिथे मी लोकांचा भ्रम तोडायला जात नाही. <laughs> माझा आक्षेप फक्त कर्ज काढून घर घेणं ह्या गोष्टीबद्दल आहे आणि ते का करावं असं वाटतं आपल्याला, आणि मग तसं न करता काही वेगळ्या पद्धतीने आपले जे पैसे व्याजापोटी जाणार आहेत ते आपल्याला बाहेरच्या बाहेर मॅनेज करता येतात का, वाचवता येतात का आणि वाढवता येतात का. आणि खरं म्हणजे घर, कर्ज काढून घेतलेलं घर हे तुमचं असेट आहे की लायबिलिटी आहे, असा हा सगळा विषय मांडायचा आहे. 3-4 मुख्य मुख्य मुद्दे मी आता मांडले आणि त्या हिशोबाने मी काही आकडेवारी तुम्हाला सांगेन, काही कन्सेप्ट सांगेन आणि आपण तसं पुढे जाऊया. तर घर घेतानाच एक जे मी म्हणतो की कर्ज काढून ज्या वयाच्या 20-25 आपण घर घेतो, तर घर आपण का घेतो की स्वतंत्र राहायला घर असायला हवं, तिथपर्यंत सगळं मान्य, पण त्या घराच्या रकमे एवढी किंमत आज आपल्याकडे नसते म्हणून आपण कर्ज काढतो, बरोबर. कोणतरी बँका, NBFC आपल्याला ती एक रकमी रक्कम देतात आणि त्याच्यावरती ते लोक आपल्याकडून व्याज घेतात, बरोबर. हे करू नये असं मी का म्हणतो याची दोन महत्वाची कारणं आहेत. कारण एक साधारण 20-25 जेव्हा तुम्ही तुमच्या ऐपतीच्या साधारण तुम्ही जो काही EMI भरता तो तुम्हाला माहिती आहे बँकांचे नियम आहे की तुमच्या उत्पन्नाच्या 50 ते 55% जास्त रकमेचं ते कर्ज घेऊ नका असं सांगतात, कारण तुम्हाला बाकीच्या उरलेल्या पैशात घरही चालवायचं असतं, बरोबर. तसा तो एक अलिखित नियमच आहे बँकांचा. म्हणजे तुम्ही युजली तुमच्या उत्पन्नाच्या किंवा तुमच्याकडे जे साठा आहे त्याच्यापेक्षा जवळपास 2.5 ते 3 पट जास्त किमतीचं घर घेऊ पाहता, म्हणजे जास्त, त्याच्याही पेक्षा जास्त, आणि मग त्याच्यासाठी तुम्हाला आज कर्ज काढायला लागतं. पण कर्ज काढताना तुम्ही जे व्याजापोटी पैसे भरणार असता, समजा तुम्ही वयाच्या 25शीत घर घ्यायला गेलात आणि पुढची 20 वर्ष जर तुम्ही सबस्क्राईब करताय स्वतःला कर्जाचे हप्ते भरण्यासाठी, तर एक साधारण अंकगणित मांडलं तर तुम्हाला कळेल तुम्ही ज्या रकमेचं कर्ज घेता त्याच्या जवळपास 2.5 ते 3 पट, टक्के नव्हे, 2.5 ते 3 पट पैसे तुम्ही भरता 240 महिने. असं म्हणजे समजा 50 एक लाख रुपयाचं तुम्ही कर्ज काढलं असेल आणि आजच्या व्याजदराप्रमाणे समजा 8-8.5 टक्क्याला ते आणि प्लस स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन करून समजा ते एक ॲव्हरेज तुम्हाला 50,000 रुपये EMI बसला, तर 50,000 गुणिले 240 महिने केले तर तुम्हाला कळेल की तुम्ही जवळपास 1.25 ते 1.5 कोटी रुपये भरता. आता हे जे आपण करतो आहोत की आज आपल्याकडे पैसे नाही पण घर आज हवंय आणि म्हणून आपण कर्ज घेतो आहोत, तर त्याचा वेगळे काही पर्याय आहेत का? म्हणजे कर्ज न काढता दुसऱ्या कोणाला व्याजरूपी उत्पन्न कमवायला न देता आहे त्याच उत्पन्नात काही पैसे वाचवून वाढवून आणि ते असं काही आहे का मार्ग की ज्याच्यात ते बऱ्यापैकी पटीत कंपाऊंड होतील आणि कधीतरी आपण समजा मी म्हणतो मी मुंबईत दादरला राहतो, दादर फार रेसिडेन्शियली हाय रिच प्रॉपर्टी आहे, तर एक 10-15 वर्षाची अक्कल लावून काही चुका न केलेली मेहनत तुम्हाला 10 वर्षानंतर दादरमध्ये डेट फ्री म्हणजे कर्जविरहित घर घेऊन देऊ शकते. असं काही अस्तित्वात आहे काहीच लोकांच्या गावी नाही आणि ते आपल्याला आज मांडायचं आहे. आणि मग त्या हिशोबाने मी म्हणतो की एक राहतं घर is equal to okay, पण त्याच्यानंतर घर हे इन्व्हेस्टमेंट म्हणून त्याला जर तुम्ही लेबल लावणार असाल की तुमचं काहीतरी सरप्लस उत्पन्न आहे आणि उगाच तुम्हाला जगाकडे बघून तुम्हाला दिसतंय की रिअल इस्टेट हा एक वे ऑफ इन्व्हेस्टमेंट आहे, तर ते फार चुकीचं आहे आणि ते मी तुम्हाला आकड्यांनिशी सिद्ध करून दाखवतो. आता हे सिद्ध करून दाखवताना जे मी तुम्हाला म्हटलं की घराच्या पोटी आपण जेव्हा व्याजाचे जे काही पैसे
तू काही करून दाखवणार आहेस म्हणजे काही कॅल्क्युलेशन समोर तू वापरू शकतो, स्क्रीन सुद्धा you can use.
नाही, मी वर्बली सांगतो, त्याची काय आपण असं त्याची ऍक्च्युली ही आकडेमोड तोंडी सांगून समजण्या एवढी आहे. त्याचं काय एक्सेल वर्गीकरण पाहिजे तर आपण देऊ.
ठीक
सोपे सोपे आहे, मला इथे काही क्लिष्ट मांडायची गरजच नाही. हा फक्त म्हणजे माझ्या मते हा फक्त थॉट प्रोसेस मधला फरक आहे, तो आधी समजावून सांगतो.
ठीक, आणि तो तसाच असायला हवा नाही का?
तस तेवढं आणि बॅक ऑफ the envelope तुम्हाला ते समजलं पाहिजे. त्याचा विचार केला गेला नाही हीच आपली चूक आहे, एवढंच मला सांगायचं.
बरोबर.
तर व्याजरूपी जेव्हा आपण कर्ज काढत असतो, पहिलं तर असेट आणि लायबिलिटी, आता हे फार चावून चौथा झालंय पण तरी सुद्धा रिहायड्रेट करतो. रिच डॅड पुअर डॅड वाचलं तर तुम्हाला फार सोप्या भाषेत याची व्याख्या रॉबर्ट कियोसाकी यांनी केलेली आहे की ज्या गोष्टीमुळे आपल्या खिशात पैसे पडतात ते आपलं असेट आणि ज्याच्यामुळे खिशातून पैसे बाहेर जातात ती आपली लायबिलिटी. आता मी जेव्हा निवडकच्या ब्लॉगवरती जेव्हा मी 10 पोस्ट लिहिल्या होत्या अर्थसाक्षरता आणि गुंतवणूक, त्याच्यात हा एक विषय मी घेतला होता की तुम्ही असेट आणि लायबिलिटीचा फरक जेव्हा तुम्हाला समजत नाही, तेव्हा तुम्ही असं समजा की तुम्ही जेव्हा घर विकत घेतात, ते घर तुम्ही कर्ज काढून घेतलं तर ते तुमच्या मालकीचं असतं का? ते टेम्पररी बँकेच्याच मालकीचं असतं. तुम्ही दरमहा जे काही व्याजाचे पैसे किंवा हप्त्याचे पैसे द्यायचे असं जे तुमचं ठरलंय, ते 240 महिने तुम्ही देऊन फेडणार, तेव्हा ती मालकी तुमच्याकडे तुमच्या नावावर हस्तांतरित केली. तुम्ही तेव्हा तेव्हा तुम्ही मालक होता. सुरुवातीला तुम्ही मालक नसता. आता हे जर समजलं तर ह्याची पुढची पायरी तुम्हाला समजेल की म्हणजे तुम्ही काय केलं की बँकेला व्याजरूपी उत्पन्न मिळवून देणारं असेट तुम्ही विकत घेऊन दिलं बँकेसाठी, पण तुम्हाला हप्त्यारूपी EMI रूपी तुमच्या खिशातून कॅश फ्लो पैसे बाहेर जाणारा एक लायबिलिटी तुम्ही क्रिएट केली. तुमच्यासाठी ते उत्तरदायित्व झालं की तुम्हाला हे पैसे दर महिन्याला काढून द्यायचेच आहे, बरोबर? तुमच्या 240व्या महिन्यानंतर जेव्हा मालकी तुमच्याकडे येईल घराची, तेव्हा तुमचं ते असेट झालं. ठीक आहे, हा एक पहिला फरक. दुसरं, जेव्हा तुम्ही असेट म्हणता तर त्याचा अर्थ तुमच्या लेखी काय आहे? समजा राहायला एक घर तुमचं आहे, आता घर समजा 20-25 वर्षानंतर ते झालंही तुमचं, तर त्याच्यात तुमचे पैसे गुंतले आणि ते आता विकून तुम्ही परत त्याच्यातून काहीतरी तुमच्याकडे कामधंदा न करता काहीतरी पैसे मिळणारं उत्पन्न क्रिएट करू शकता का? तर त्याचं उत्तर नाहीये. म्हणजे घर विकत घेताना तुम्ही त्याला असेट असं म्हटलं की तुम्ही त्याच्यात गोंधळ होतोय तुमचा. आणि जेव्हा 20व्या 25व्या वर्षी तुम्ही घराच्यासाठी जेव्हा सबस्क्राईब करतात नवीन कपल नवरा बायको, तेव्हा सर तुम्ही मला सांगा की त्यांना समजा उद्या व्यवसाय करायची काय संधी आली, तर सुरुवातीला तर तुम्हाला तुमच्या खिशातलं भांडवल वापरायचं असतं. तुम्ही 20 वर्षाला तुमच्या उत्पन्नातले अर्धी रक्कम जर तुम्ही कोणाला तरी दुसऱ्याला देऊन टाकण्यासाठी सबस्क्राईब करता, म्हणजे तुम्ही आयडली तुमचे स्वतःचे पंखच छाटून टाकले. उद्या संधी आली तरी तुमच्याकडे एक्झिक्यूट करायला पैसे नाही. आता आपण येऊया की घराच्या किमती आणि त्याचं जे व्हॅल्युएशन वाढवते, जे बरेच लोक गोंधळ घालतात, अरे असेट तो बन रहा है ना, 50 लाख का 1 करोड हो गया प्रॉपर्टी का व्हॅल्युएशन, असं जे ऐकलं असेल ना आपण, त्या बरोबरीने येणारे लोकांच्या टर्म्स असतात. तर त्याला एक महत्वाची चूक विचारसरणीतली अशी आहे की ते आपण ऍब्सोल्यूट टर्म मध्ये मोजतो. म्हणजे काय, तर 50, समजा मुंबईत दादर सारख्या ठिकाणी 50 लाखात आता प्रॉपर्टी येणार नाही, पण समजा 1 कोटी रुपयाची प्रॉपर्टी असेल तर साधारण एक 5 एक वर्षांनी 1 कोटी रुपयाची 2 कोटी रुपये व्हॅल्युएशन झालेलं असतं ऍव्हरेज मी सांगतो तुम्हाला. आता 5 वर्षांनी 1 कोटीचं 2 कोटी झालं म्हणजे 1 करोड का 2 करोड हो गया, तर ते तसं तुम्ही कसं म्हणू शकता? त्याला 5 वर्ष लागली आहेत ना, म्हणजे ते रिलेटिव्ह टर्म मध्ये मोजायला पाहिजे की त्याला काहीतरी ऍव्हरेज 5 वर्षाला काढायला पाहिजे की ते दुप्पट व्हायला 5 वर्षाचा अवधी लागला. आता आपण रूल ऑफ 72 केला, त्याच्या हिशोबाने बघितलं तर 12 म्हणजे 12 7 72, 12 25 60, समजा 5 वर्ष लागली तर तुम्हाला एक साधारण 14% रिटर्न मिळाला, 14 पंचा 70, बरोबर. रूल ऑफ 70च्या हिशोबाने 72ला आपण भागलं, तुम्हाला मिळणाऱ्या उत्पन्नाच्या व्याज दराने किंवा काय, तर येणारं उत्तर तुमची रक्कम दुप्पट होण्यासाठी किती अवधी लागणार ते कळतं. इथे तुम्हाला अवधी माहिती आहे तर तुम्हाला रिटर्न पर्सेंट काढता येतं. तर रूल ऑफ 72ला 14 पंचा 70 आपण लावलं, 5 वर्ष लागले तर साधारण 14 14.5 टक्क्याचा रिटर्न. मग प्रश्न असा पडतो की 14 14.5 टक्क्याचे रिटर्न देणारे अजून काही असेट क्लास बाजारात आहेत की नाही? आहेत. आपण ते बघितलं की म्युच्युअल फंड, स्टॉक मार्केट वगैरे आहे. आणि मग महत्वाचा फंडामेंटल डिफरन्स येतो रिअल इस्टेट आणि लिक्विड फॉर्म ऑफ असेट, की जिथे समजा म्युच्युअल फंड, स्टॉक, तुम्ही काय पुस्तक लिहिलंय त्याची रॉयल्टी येते, काही पॅसिव्ह इन्कम जे आहे, जिथे तुम्ही जर रिडम्पशन रिक्वेस्ट दिली तर तिसऱ्या चौथ्या दिवशी तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, वर्सेस रिअल इस्टेट की काही अडीनडीला तुमच्याकडे पैसेच नाहीत पण तुम्हाला असलेलं रिअल इस्टेट विकून पैसे उभे करायचे आहेत, काय मेडिकल इमर्जन्सी म्हणता क्षणी ते विकता येणार आहे का तुम्हाला? नाही. बरं, तुम्हाला समजा 1000 रुपयात पण म्युच्युअल फंड करता येतं, पण तुम्हाला 1000 रुपयात रिअल इस्टेटचा एखादा तुकडा तरी येतो का? 50,000 रुपयात एक चौरस फुटाची जागा येते दादरमध्ये, है ना? तर तुम्हाला काही मेडिकल इमर्जन्सी असेल तर, आणि तुमच्याकडे 1 कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे, पण तुम्हाला समजा काही कॅन्सर डिटेक्ट केलाय घरात कोणाला आणि 10 लाख रुपये खर्च आहे, तुम्हाला तर 10 लाख रुपयाचीच तजवीज करायची. तुम्ही फक्त 10 लाख रुपयाचा घराचा कुठला तुकडा नाही ना विकू शकत की मी फक्त बेडरूम विकतो, हॉल विकतो, किचन विकतो, वॉशरूम विकतो वगैरे. पण तेच जर 1 कोटी रुपयाचे स्टॉक्स असतील, म्युच्युअल फंड असतील, बॉन्ड असतील, काही असतील, 10 लाख रुपयाची रिडम्पशन रिक्वेस्ट तुम्ही दिली तर राहिलेले 90 लाख तिथे आहेत ना कंपाऊंडिंग. तर हा एक फंडामेंटल फरक आहे. आता तुमच्या उदाहरणाकडे येऊया की जर राहतं घर आहे तर त्याच्यानंतर real estate as a investment म्हणून फायदेशीर आहे का? आता मी भारतातल्या, महाराष्ट्रातल्या, मुंबईसारख्या एका मेट्रो सिटीमध्ये 5 वर्षात दुप्पट होत आहे, पण पुण्यात गेलं तर कदाचित 8 वर्ष लागतील. मग 8 वर्ष जर रिअल इस्टेटची किंमत दुप्पट व्हायला लागते तर तो रिटर्न पर्सेंट तुमचा जवळपास 10 टक्क्यावरती आला. मग जर रिअल इस्टेट मधून 10% रिटर्न मिळतोय, समजा व्हॅल्यू अप्रिसिएशन वरती तुम्ही भाड्यावरती चढवलं तर तो वेगळा भाग झाला, तर त्याच्यापेक्षा 9 9 8.
9च 10 पण नाही, 9, 8 72.
तर त्याच्यापेक्षा कैक पटीने एक ऍव्हरेज चांगला म्युच्युअल फंड तुम्हाला 15% रिटर्न देतो. मग real estate as a investment म्हणण्याला काय अर्थ होईल? प्लस म्हटलं तसं हवं तेव्हा तुम्हाला विकता येणार नाही हक्काने, है ना? तर हे प्रकार आहे. त्यामुळे रिअल इस्टेटचा जो, आणि ते सायक्लिकल असतं, भारतात तरी ते सायक्लिकल आहे. 2006 ते 9 ह्या काळात जवळपास 400% अप्रिसिएशन होतं रिअल इस्टेटच्या व्हॅल्युएशन मध्ये. पण मी आता मुंबई सोडून जरा पनवेल पर्यंत गेलो तर मुंबईत दादरला 50,000 रुपये स्क्वेअर फूट, पनवेलला तो रेट डायरेक्ट 8-10 हजार स्क्वेअर फूटला आहे.
हाही एक फरक आहे.
सायक्लिकल आहे आणि त्या प्लेसवरती पण अवलंबून आहे.
हा, आणि आता सगळीकडे तुम्ही जरा कुठला पेपर उचलून बघितलं तर किती रिअल इस्टेट इन्व्हेंटरी पडून आहे कोरोनानंतर एस्पेशली, ते सगळ्यांना समजेल.
नाही, पण डिपेंड्स आहे ना. आता समजा पनवेलचं उदाहरण घेतलंस तू, आता पनवेलचा समजा कामोठे भाग घेतला,
हो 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 हो
तर कामोठे भागात तू जर काही वर्षापूर्वी गुंतवलं असं तुला तेवढा ॲप्रिसिएशन मिळून जाईल.
हो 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 हो.
पण हेच समजा मुलुंडला गुंतवलं तर नाही मिळणार ना रे.
हा, आणि परत काम.
म्हणजे रेट रेट म्हणतोय मी.
हो, आणि म्हटलं तसं की तो जो कितीही टॉप सायकलच्या पीकला जरी तुम्ही गेला तरी ते काय जे लिक्विड फॉर्म ऑफ असेट जे आपण डिस्कस केलेले आहे त्याच्या हायर तो कधी जातच नाही. बरं, एक हा जो ड्रॉबॅक आहे की तुम्हाला हवं तेव्हा ते पैसे मिळत नाहीत, real estate versus liquid form of asset म्हटलं तर त्याला काही हे नाही. दुसरा एक महत्वाचा भाग लोकांनी समजून घ्यावा जे ह्याला असोसिएटेड, की रेंटल यील्ड हा जो प्रकार आहे एखाद्या प्रॉपर्टीचा त्याचा आणि होम लोनचा जो इंटरेस्ट रेट आहे त्याच्यामध्ये किती तफावत आहे. मी ज्या घरात राहतो त्या घराचं जर व्हॅल्युएशन 1 कोटी रुपये पकडलं आणि मला ती जागा 25,000 रुपये दर महिना भाड्याने वापरायला मिळते, 1 कोटीची व्हॅल्युएशनची जागा 25,000 रुपये दर महिना वापरायला मिळते, याचा अर्थ मला व्हॅल्युएशनच्या 2.5% पैसे द्यायचे ऍज अ रेंट म्हणून. पण मी जर विकत घ्यायला गेलो तर 1 कोटीमध्ये समजा 20 लाख मी दिले, 80% प्रमाणे 80 लाखाचं मी कर्ज केलं तर मला 80,000 रुपये EMI बसणार. याचा अर्थ सांगायचा मुद्दा की इंटरेस्ट रेट 8%, पण रेंटल मला वापरायला 2.5%च पैसे भरायचे.
उलटही समजा एकडे पैसे पडू नयेत, त्यांनी प्रॉपर्टी घेऊन जरी रेंटने दिली तरी त्याचा परवडणार नाही.
हा, नाही नाही, कारण त्याच्यामध्ये जी गुंतवणूक, हा हा हा, 25,000 रुपये असंच आहे, तेच मी सांगतोय.
कारण तो हप्ता भरेल 50 70 50 70 80 हजार रुपये आणि मिळतील 25,000 रुपये, म्हणजे ते लॉसच येतो. म्हणजे बिझनेस प्रपोजिशन म्हणून पण लॉस येतो.
नाही, आता तुम्हाला मधल्या काही पायऱ्या, कारण काल मी निखिल कामतचा पॉडकास्टमध्ये रणबीर कपूर होता, तर एका विलामध्ये तो त्याचं स्वतःच्या घरातच तो ते पॉडकास्ट करतो, ते तो रेंट आउट करतोय. आणि रणबीर कपूरने त्याला मुद्द्यातला प्रश्न विचारला की तुला घर घ्यायचंच नाहीये का, का नाही? 1200 कोटी नक्त नफा कमवणारा माणूस वर्षाला घर विकत घेत नाही. त्याला उत्तर काय दिलं माहितीये? पण तो घर विकत घ्यायचं नाही अशातला भाग नाही, बोलतो रेंटल राहण्यामध्ये बेटर डील आहे मला. असं त्याने उत्तर दिलं की तिकडचा डेल्टा मच हायर आहे, मी जास्त पैसे बनवतोय त्याच्यामध्ये, रेंटल राहून मी फार कमी पैसे खर्च करतोय ऍज अगेन्स्ट मी ते विकत घेतलं असतं. तर हा एक भाग आहे. त्यामुळे रिअल इस्टेट एक राहतं घर सोडून real estate as an investment ही जर मुंबई सारख्या ठिकाणी जर ती 12-14% व्हॅल्यू अप्रिसिएशन मध्ये रिटर्न आहे तर त्याच्यापेक्षा वेगाने पैसे कमवून देणारे आणि म्हटलं तेव्हा काढून घेण्याची मुभा असणारे, सोय असणारे बरेचसे असेट क्लास आहेत. मुंबईपासून पुण्यात गेला तर तो फरक अजून मोठा होत जातो, तो एक भाग.
राईट.
त्यामुळे त्याला इन्व्हेस्टमेंट म्हणून बघू नये. आणि विकत घेताना जे तुम्ही म्हणताय तसं की तुम्ही तिप्पट पैसे भरता. आता मगाशी सर म्हणाले तसं की जर 80,000 रुपयाचा EMI versus 25,000 रुपयाचं रेंट. माझ्यासारखा माणूस विचार करतो की 80,000 मायनस 25,000, उरलेले 55,000 रुपये मी इन्व्हेस्ट करतो आणि 20-22% कंपाऊंड करतो. माझं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग काही चेंज होत नाही. एका सेम प्रॉपर्टी बद्दल आपण बोलतोय. रेंटल 25,000 भरणार, EMI 80,000 रुपये भरणार. 25,000 रुपयात राहून मी असं विचार करतो की मी विकत घेतले आणि माझे ते मी जर विकत घेतले असते आणि मी होम लोन केलं असतं तर मला 80,000 रुपये EMI भरायला लागला असता. आता त्याच्यातले माझे 55,000 वाचते, हे मी स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो, रात्रीची झोप लागून पण मला 18% रिटर्न मिळणार. आता तुम्ही विचार करा, 8% पैसे देणं वर्सेस 18% पैसे कमवणं, 26%चा डेल्टा झाला. 26% जर मी तफावत निर्माण करतोय तर मी दर 3 वर्षांनी माझी संपत्ती दुप्पट करतो. मग मला तुम्ही सांगा की रिअल इस्टेट ही तुमची असेट कशी आहे, किंवा त्याला असेट कसं म्हणायचं, किंवा ती इन्व्हेस्टमेंट म्हणून कसं कन्सिडर करायचं. तर हे काही परस्पर संबंध आहेत जे आपण गृहीत धरलेलं नाही. आणि परत मी सांगतो, हे समजण्यासाठी खरंच काही अक्कल लागत नाही. मी वाचून शिकलेलो आहे हे. आणि माझा काही गणिताशी फारसा घनिष्ठ संबंध आहे अशातलाही भाग नाही. पण आपलं नुकसान कुठे येतं एवढं एखाद्या व्यावसायिकाला समजत असतं आणि ते ते मग दिसल्यानंतर त्याने ते करावी तशी, म्हणजे तसं आपलं मांडणी असावी, तसे त्याचं त्याने आपापल्या निर्णयात बदल करावा असं. अजून हा म्हणजे ऍक्च्युली हे एवढंच सार आहे, त्याला अनेक उदाहरणं देता येतील.
Thank you. बरं झालं बोललो. एवढंच आहे, बरोबर.
हो, एवढंच सार आहे.
हां, That's good. आणि आज आपण टायमर पण ठेवलाय की 30 मिनिटचा, तर आपल्याला चक्कापैकी 5 मिनिटं शिल्लक असताना आपण बंद करतो.
<laughs> हो हो हो.
चांगली गोष्ट आहे. पण इथलं फलश्रुती अशी की व्यावसायिकांनी तर हा 110,000 वेळा विचार करावा.
हा.
कुठली इव्हन फॅक्टरी प्लेस पण घेताना ती आता प्रत्येक वेळेचे गणितं वेगळी आहेत. एखादा फॅक्टरीसारखं ॲसेट बांधायचं तर जागा घ्यावी का नाही हा एक वेगळा मुद्दा आहे. पण घराचं मात्र राहायच्या घरासाठी घ्यायचं का नाही तर सध्या तर नाही आहे उत्तर ठळठळीत आहे.
<laughs>
व्यावसायिकांना तर अजिबात घालू नये. तेवढं क्रेडिट वाढवावं आणि आपल्या एक्सपेरिमेंटेशनला पैसे लागत असतात.
हा, आणि ते वाचलेले पैसे भांडवल म्हणून वापरता येतात किंवा सर तुम्ही दुसऱ्या कोणाकडून बॉरो करणार काय गरज आहे?
तर नाही, बरोबर.
<laughs>
तर that's it. आपल्याला हेच म्हणायचं होतं की पैसे फ्री ठेवूया, फ्री ठेवूया कॅश फ्लो, नाही का?
हो. Cash is king.
काय म्हणला?
Cash is king.
हो, प्रश्नच नाही. तर तेवढं करूया आणि आजचं आपण थांबूया इथे पॉडकास्ट.
Cash is king. हो. हो, अगदीच, अगदीच. ऑलराईट. काय प्रश्न असेल तर कमेंटमध्ये लिहा, आम्ही जरूर उत्तर देऊ.
आणि बघूया. हां, कमेंटमध्ये लिहा, काही सुचवायचे असेल बेटर विषय, व्यवसायाला धरून पाहिजे आपल्याला.
हम्म, हम्म. हो.
हा सुद्धा विषय का निघाला की जनरल विषय नाही हा, हा व्यावसायिकाच्या बद्दल विषय निघाला म्हणून व्यावसायिकानंतर खास करून याच्याबद्दल जास्ती जागरूक राहायला हवं. तर धन्यवाद. Thank you so much.
Thank you, thank you.